D A P हा आपल्या जवळचा शब्द. D A P म्हणजेच डायअमोनियम फॉस्फेट. आता डी ए पीचा शंभर टक्के वापर कसा करायचा? तुम्ही गहू, मका, ज्वारी, बाजरी, सोयाबीन किंवा तुरी आणि इतर कोणतंही पीक घेत असाल तर तुम्हाला हे माहीतच असेल की आपण शेतात पन्नास किलो डी ए पी खत टाकतो, पण त्यापैकी फक्त दहा ते बारा किलोच काम करतं. बाकीचं अडतीस ते चाळीस किलो खत वाया जातं. यामुळे आपला पैसा तर वाया जातोच, पण त्याचबरोबर आपली मातीही बी खराब होऊन जाते. मग प्रश्न असा आहे की आपण असं काय करू की आपलं डी ए पी खत पूर्णपणे काम करेल? आजच्या या व्हिडिओत आपण यावर सविस्तर बोलणार आहोत. आपण माहिती घेणार आहोत की डी ए पी खत नेमकं का शंभर टक्के काम करत नाही, त्यामागची कारणं काय आहेत, डी ए पीचा मुख्य उपयोग काय आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक असा सोपा उपाय जो तुमच्या डी ए पी खताचा शंभर टक्के फायदा तुमच्या पिकाला मिळवून देईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात तुम्हाला खूप काही नवीन शिकायला मिळणार आहे. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. व्हिडिओत पुढे जाण्याआधी आमचे एक खास व्हॉट्सअप चॅनल आहे, जिथं दररोज शेतीशी संबंधित भन्नाट माहिती मिळते. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, एकदा नक्की भेट द्या. तसंच आमचं इंस्टाग्राम अकाउंट देखील फॉलो करा, कारण तिथंसुद्धा तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासू कंटेंट म्हणजे रील्स पाहायला मिळतील. तर त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, एकदा नक्की भेट द्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण समजून घेऊया की डी ए पी म्हणजे नेमकं काय आहे आणि त्यात काय असतं. डी ए पी म्हणजेच डायअमोनियम फॉस्फेट हे एक रासायनिक खत आहे, ज्याचा वापर आपण गहू, मका, बाजरी, तांदूळ आणि यासारख्या अनेक पिकांमध्ये करतो. या खतात दोन महत्त्वाची पोषक तत्व असतात, अठरा टक्के नायट्रोजन आणि शेहेचाळीस टक्के फॉस्फरस. नायट्रोजन हे पिकाच्या हिरव्या पानांच्या वाढीसाठी आणि एकूण विकासासाठी खूप गरजेचं आहे, तर फॉस्फरस मुळांचा विकास, बीजांचं अंकुरण आणि फुलोऱ्यासाठी महत्त्वाचं आहे. डी ए पीचं नाव ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर आपली पिके येतात, कारण आपण या पिकात खतांचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की आपण डी ए पी का वापरतो आणि त्याचा खरा फायदा आपल्या पिकाला मिळतो का? यावर आपण आता थोडं सविस्तर बोलूया. डी ए पी खताचा उपयोग पिकाच्या वाढीच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर होतो. जेव्हा आपण कोणतंही पीक पेरतो तेव्हा बीजांचं अंकुरण चांगलं व्हावं यासाठी डी ए पी खूप महत्त्वाचं आहे. या खतातील फॉस्फरस बीजांना लवकर आणि मजबूत अंकुरण्यास म्हणजे उगवण्यास मदत करतं, ज्यामुळे तुमच्या पिकाची सुरुवात चांगली होते. याशिवाय डी ए पी पिकांच्या मुळांना मजबूत करतं, झाडांची एकूण वाढ चांगली होण्यास मदत करतं. मुळं मजबूत झाली की झाडाला मातीतून पाणी आणि इतर पोषक तत्व सहज मिळतात आणि झाड निरोगी राहतं. कोणत्याही पिकात जेव्हा फुलोऱ्याच्या टप्प्यात येतो तेव्हा डी ए पीमधील फॉस्फरस एक प्रकारे टॉनिकसारखं काम करतं. यामुळे फुलं आणि दाणे चांगले येतात आणि तुमच्या पिकाचं उत्पादन देखील वाढतं. शिवाय डी ए पीमधील नायट्रोजन आणि फॉस्फरस माशीला मातीला पोषक तत्व पुरवतात, ज्यामुळे मातीची सुपीकता टिकून राहते. पण इथेच एक मोठी समस्या आहे. आपण डी ए पी टाकतो पण त्याचा पूर्ण फायदा पिकाला मिळत नाही. यामागं काय कारण आहे ते आता जाणून घेऊया. तुम्ही पन्नास किलो डी ए पी खत तुमच्या शेतात टाकलं तर त्यापैकी फक्त दहा ते बारा किलो एवढंच डीएपी काम करतं आणि बाकीचं अडतीस ते चाळीस किलो खत मातीत अडकून राहतं किंवा वाया जातं. यामुळे तुमचा पैसा आणि मेहनत दोन्ही वाया जातात आणि मातीची सुपीकता कमी होऊन ते हळूहळू नापीक होत जाते. यामागची कारणं काय आहेत? तर सर्वात मोठं कारण आहे मातीत सेंद्रिय पदार्थांचा अभाव. जेव्हा मातीत शेणखत, कंपोस्ट किंवा पालापाचोळा यासारखे सेंद्रिय पदार्थ कमी असतात, तेव्हा डी ए पीमधील फॉस्फरस मातीत अडकून राहतं. याला तांत्रिक भाषेत फॉस्फरस फिक्सेशन म्हणतात. वीस ते तीस वर्षांपूर्वी आपले शेतकरी शेणखत आणि पालापाचोळा मोठ्या प्रमाणात वापरायचे, पण आता रासायनिक खतांचा वापर वाढला आहे आणि सेंद्रिय खतांचा वापर कमी झाला आहे. यामुळे डी ए पी फॉस्फरस पिकाला मिळत नाही आणि ते मातीत अडकतं. दुसरं महत्त्वाचं कारण आहे मातीचा पी एच असंतुलन. जर तुमच्या शेतातील मातीचा पी एच खूप जास्त किंवा खूप कमी असेल तर डी ए पीमधील फॉस्फरस पिकाला उपलब्ध होत नाही. विशेषतः जर माती खूप क्षारीय असेल तर फॉस्फरस मातीत अडकतं. तिसरं कारण आहे सल्फेट खतांचा अतिवापर. जर तुम्ही झिंक सल्फेट, मॅग्नेशियम सल्फेट किंवा फेरोसल्फेट यासारख्या सल्फेट खतांचा वापर करत असाल तर यामुळे डी ए पीचं फॉस्फरस अडकतं. सल्फेट आणि फॉस्फरस यांच्यात रासायनिक प्रक्रिया होऊन एक अघटित संयुग तयार होतो, जो पिकाला मिळत नाही. याशिवाय जर तुम्ही डी ए पी योग्य पद्धतीने टाकलं नाही तर ते मातीच्या वरच्या थरात राहतं आणि हवेत उडून जातं किंवा पाण्याबरोबर वाहून जाऊ शकतं. आणि शेवटचं कारण आहे पाणी आणि हवामानाचा प्रभाव. जर तुमच्या शेतात पाण्याचा निचरा नीट होत नसेल किंवा जास्त पाऊस पडला तर डी ए पी खत पाण्याबरोबर वाहून जाऊ शकतं. तसंच खूप जास्त तापमान किंवा कोरड्या हवामानातही डी ए पीची कार्यक्षमता कमी होऊ शकते. आता आपण मुख्य मुद्द्यावर येऊया. डी ए पी खताचा शंभर टक्के वापर कसा करायचा? शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी एक सोपा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुमच्या शेतात तुम्ही सहज वापरू शकता. हा उपाय माझ्या स्वतःच्या अनुभवावर आधारित आहे आणि अनेक शेतकऱ्यांनी याचा यशस्वी वापर देखील केला आहे. तुम्ही पन्नास किलो डी ए पी खत वापरणार असाल तर त्याच्यासोबत तीस किलो चांगलं कुजलेलं शेणखत घ्या. हे शेणखत किमान एक दीड ते दोन वर्ष जुनं असावं, जेणेकरून त्यात सेंद्रिय पदार्थांचं चांगलं प्रमाण असेल. शेणखत एकदम कोरडं नसावं. जर ते कोरडं असेल तर त्यावर थोडं पाणी शिंपडा, म्हणजे त्या शेणखताचा लाडू व्हायला पाहिजे इतकं. यामुळे शेणखत आणि डी ए पी एकत्र मिसळणं सोपं होईल. आता एक मोठं पोतं किंवा प्लॅस्टिक ताडपत्री घ्या आणि त्यावर पन्नास किलो डी ए पी आणि तीस किलो शेणखत पसरवा. हे दोन्ही चांगलं मिसळा. मिसळताना डी ए पी शेणखत प्रत्येक खताच्या दाण्यावर एक प्रकारे कोटिंग करेल. हे मिश्रण तयार झाल्यावर त्याला एका गोणीमध्ये किंवा पोत्यात दहा ते बारा तासांसाठी ठेवा. यामुळे डी ए पीच्या दाण्यांवर शेणखताचा एक पातळ थर तयार होईल. दहा ते बारा तासानंतर मिश्रण पुन्हा एकदा हलवा आणि शेतात टाकण्यासाठी तयार करा. हे मिश्रण तुम्ही कोणत्याही पेरणीच्या वेळी किंवा पहिल्या सिंचनाच्या वेळी वापरू शकता. शेतात टाकताना हे मिश्रण मातीच्या चार ते सहा इंच खोलवर टाकावं, जेणेकरून ते मुळांना योग्य प्रमाणात मिळेल. हा उपाय काम कसा करतो? कारण शेणखतामुळे मातीत सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण वाढतं, ज्यामुळे फॉस्फरस फिक्सेशनची समस्या कमी होते. शेणखत डी ए पीच्या दाण्यांवर कोटिंग तयार करतं, ज्यामुळे फॉस्फरस मातीत अडकत नाही आणि पिकाला सहज उपलब्ध होतं. यामुळे डी ए पीचं नव्वद ते शंभर टक्के पोषक तत्व पिकाला मिळतं आणि तुमचा पैसा आणि मेहनत वाया जात नाही. जर तुम्हाला खात्री करायची असेल तर तुमच्या शेतात एक छोटा प्रयोग करा. शेताचा एक छोटा भाग निवडा जिथे हा डी ए पी आणि शेणखताचं मिश्रण वापरा आणि दुसऱ्या भागात फक्त डी ए पी टाका. काही आठवड्यानंतर तुम्हाला स्वतःलाच फरक दिसेल. जिथे मिश्रण वापरलं असेल तिथे पिकाची वाढ, फुलोरा आणि उत्पादन नक्कीच जास्त असेल. डी ए पी खताचा जास्तीत जास्त फायदा मिळवण्यासाठी काही अतिरिक्त गोष्टी लक्षात ठेवा. सर्वप्रथम तुमच्या शेतातील मातीची चाचणी करा. मातीचा पी एच आणि पोषक तत्वांचं प्रमाण तपासा. जर मातीचा पी एच जास्त असेल तर शेणखत किंवा जिप्समचा वापर करून पी एच संतुलित करा. दुसरं, डी ए पी पेरणीच्या वेळी किंवा पहिल्या सिंचनाच्या वेळी टाकावं. जास्त उशिरा टाकलं तर त्याचा फायदा कमी होतो. तिसरं, डी ए पी टाकल्यानंतर शेतात योग्य प्रमाणात पाणी द्या. जास्त पाणी दिल्याने खत वाहून जाऊ शकतं. चौथं, झिंक सल्फेट किंवा इतर सल्फेट खतांचा वापर डी ए पी सोबत एकाच वेळी करू नका, कारण फॉस्फरस अडकण्याची शक्यता वाढते. आणि शेवटी दरवर्षी शेतात शेणखत, कंपोस्ट किंवा हिरवळीचं खत टाका. यामुळे मातीची सुपीकता वाढेल आणि डी ए पीचं कार्यक्षमता आपोआप सुधारेल. डी ए पी खताचे अनेक फायदे आहेत. हे खत पिकांच्या मुळांना मजबूत करतं आणि बीज अंकुरण म्हणजे उगवणं लवकर आणि जलद करतं. फुलोऱ्याच्या टप्प्यावर पिकाला टॉनिकसारखं काम करतं आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी उपयुक्त देखील आहे. पण जर डी ए पी योग्य पद्धतीने वापरलं नाही तर पैसा आणि खत दोन्हीही वाया जातात. सततच्या वापराने मातीची सुपीकता कमी होऊ शकते आणि सल्फेट खतासोबत वापरल्यास त्याची कार्यक्षमता देखील कमी होते. त्यामुळे योग्य पद्धतीनं आणि सेंद्रिय खतासोबतच डी ए पीचा वापर करणं खूप गरजेचं आहे. डी ए पी खताचा शंभर टक्के वापर करणं खरंच सोपं आहे, जर तुम्ही योग्य पद्धत वापरली तर. सेंद्रिय खताचा वापर, मातीची चाचणी आणि डी ए पीचं शेणखतासोबतचं मिश्रण या गोष्टी तुमच्या शेतीला नक्कीच फायदा देतील. यामुळे तुमचं उत्पादन वाढेल, खर्च कमी होईल आणि मातीची सुपीकता देखील टिकून राहील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.